बली नजीब मुल्ला झाला. नजीब मुल्ला तुमचं नाव घेऊन सत्य सांगणार नाही तर तो रिटायर्ड एसीपी पण येणार आहे तुमच्या समोर. आम्ही त्यांना पण विनंती करणार आहे का त्या दिवशी जितेंद्र आव्हाड घाबरून जे आले होते आणि विनंती करत होते की नजीब मुल्ला चुकून त्यांचं नाव घेऊन सत्य सांगणार नाही, ते पण आम्ही सर्व एस आय टीला देणार. परमारनी किती वाजता तुम्ही रात्री विचारायला दम दिलं, कसे घेतले? बली नजीब मुल्ला झाला फक्त तुम्हाला वाचवण्यासाठी. रात्री तीन वाजता कोण फाशी घ्यायला निघाला? जो फाशी घ्यायला निघाला होता त्याची बायकोने कोणाला फोन केलं? काय तुम्ही त्या माणसाला, नेत्याला ब्लॅकमेल केलं, कसं तुम्ही मानसिक त्रास दिलं, ते पण आम्ही काढणार पोलिसांसमोर. तुम्ही रात्री कुठला पत्रकाराच्या मुलाचे, जो महापालिकेतला ठेकेदार होता, तो महापालिकेच्या ठेकेदारला कसा तो फिनेल पिऊन जीव द्यायला निघाला होता, कुठला हॉस्पिटलला ऍडमिट होता, त्याचे रेकॉर्ड्स पण आमच्याकडे आहेत आणि आम्ही देणार. आता सर्व माल मसाला तुम्हाला पोचणार. मग तुम्ही किती पैसे दिले, कोण पैसे घेऊन गेला, तुम्ही रस्त्यावर त्या बापाचे कसे पाय पकडले, माफी मागितली, तुमच्या पीएनी कशी टक्केवारी घेऊन त्याचे पैसे खाल्ले होते, ती रेकॉर्डिंग पण तुम्हाला माहिती नाही. ज्या माणसाला जबाबदारी दिली होती ते पण काढणार. तुम्ही खुनी म्हणतायत, आज निघणार तुम्ही किती खून केलेत, किती बलात्कार केलेत, सर्व काढणार आम्ही आज. आणि आम्ही वेळोप्रसंगी सर्व पोलिसांना पुरावे देणार, चौकशी करायची. आज मी महाराष्ट्रातला रेप्युटेड पर्सन आहे, कॉलेजच्या जीवनापासून व्यवसाय करतोय. जेव्हा जितेंद्र आव्हाडजी खोटे कागदपत्रांच्या आरोपात तुम्ही जेव्हा अँटी करप्शनच्या आतमध्ये होते, तुमच्याकडे गाडी नव्हती, तेव्हा नजीब मुल्लाची स्वतःची नावाची गाडी तुम्हाला दिली होती. तेव्हा तुम्ही आमदार पण नव्हते, तुमच्यावर आरोप होते, कोणी बाजूला राहायचं नाही. तेव्हापासून मी व्यवसाय करतोय. मी प्रतिष्ठित या महाराष्ट्रातला नागरिक आणि वारंवार जे खुनी म्हणतायत आणि जे चिल्लर जे तुमच्या अवतीभोवती फिरतायत त्यांच्या कुटुंबाचा तुम्ही इतिहास काढा, किती त्यांच्या नावावर घरफोड्या आहेत, किती चोरी केली आहेत, कोण किती एन्काउंटरमध्ये मेला आहे, ते आम्ही सर्व बाहेर काढणार. आणि मी आज सांगतो की हे माझ्याकडे कोर्टाची ऑर्डर आहे. आज जे वारंवार खूनचा आरोप जे करतायत, आज जे खूनचा आरोप तुम्ही करतायत, त्या खुनाच्या आरोपमध्ये मी सर्वप्रथम त्या बाबतीत माननीय उच्च न्यायालयाचे विशेषतः न्यायाधीश रेवती मोहिते ढेरे पाटील मॅडम आणि पृथ्वीराज चव्हाण साहेबांचा आभारी आहे का न्यायाला साथ दिली. आज दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला मोठा वकील नजीब मुल्ला का सोडून गेला? का सहकार्या सहकारी पुढे जातोय, मला त्रास होईल म्हणून खोट्या खूनमध्ये अडकवण्यासाठी तुम्ही हायकोर्टात पण गेले होते. हायकोर्टाला खोटा सांगितलं म्हणून दहा सप्टेंबर दोन हजार चौदाला चोवीसला बेंचची ऑर्डर आहे, दोन जज बेंचची हायकोर्टाची ऑर्डर आहे, त्याच्यात वकिलावर, आणि वकील पण छोटा नाही, त्याच्यात म्हटलंय फॉर पिटिशनर ॲडव्होकेट अशोक सरोगी, त्यांना पंचवीस हजारचा दंड लावला की नजीब मुल्लाला अरेस्ट करा, नजीब मुल्लावर कारवाई झाली नाही. या पलीकडे आजपासून परत उल्लेख केला मी त्यांच्यावर मानहानीचा दावा दाखल करणारच आहे. तुमच्यासारखे अनैतिक कमवलेले पैसे नाहीये, पूर्ण रेकॉर्ड माझ्याकडे, कधी कोणाला दम दिला, कैसे पैसे पैसे तुम्ही काढले, कुठे घेतले तुम्ही, हलाल कमाई आहे आणि त्याच्यात त्यांना दंड देण्यात आलेला आहे. आणि जे खुनाचा आरोप प्रत्यारोप करतात त्यांच्यावर पण आम्ही आज कायदेशीर कारवाई करणार. तुमचा बंगला कुठून आला, बंगल्यात काय चुका आहेत, यू एल सी मध्ये काय प्रॉब्लेम आहेत, सरकार जमा एका मिनिटात कसं होईल, मालकाला अजून तुम्ही पैसे दिले नाहीये, तो ईडी मध्ये चौकशी असलेला कीर्ती केडिया कोण, ज्याच्या नावावर बंगला होता, काय संबंध तुमचा, ही पण चौकशी होणार. तुम्हाला फेसबुक लाईव्ह करायची आवड आहे ना, गोरगरिबांच्या घरांची बिल्डिंगची, तुमच्या बंगल्याचा फेसबुक लाईव्ह होणार येऊर आणि याच्याने त्याच्यात अनधिकृत बांधकामं बाहेर निघणार. तुम्ही लोकांचे, तुम्ही आमदार म्हणून निवडून आले म्हणून लोकांना पाहिजे, तुम्ही म्हणतात पोरींची हाय लागेल, मला अल्ला गाव आहे. फक्त मोठे मिशा ठेवून मोठा जिगर येत नाही, बड़ी मुची से बड़ा जिगर आता नहीं है, बड़ा जिगर सच्चे दिल से होता है. आज सुखात झोपतो, तुम्ही जे खोटे आरोप करतायत आणि खूनमध्ये तुम्ही जे अडकवण्याचा प्रयत्न होता, आज एस टी एफनी शंभर पेक्षा जास्त महाराष्ट्रात लोकांना हँड ओव्हर केले यू पी एस टी एफनी स्थापनेपासून, मायावती राज्यात स्थापना झाली होती त्याच्यानंतर एक पण प्रेस कॉन्फरन्स केली नाही. अक्षरशः जे जे हत्याकांडचे आरोपी जेव्हा पकडण्यात आले होते तेव्हा पण युपीमध्ये प्रेस कॉन्फरन्स झाली नाही. पण एक किरकोळ मारणारा एक आरोपी, एक आमच्या राबोडीतला ग्रस्ताला मारलेल्या आरोपीला पकडल्यानंतर प्रेस कॉन्फरन्स तिथे घ्यायची. कोण नार्वेकरनी जाऊन तीस लाख रुपये कुठल्या इन्स्पेक्टरला दिले, हे तुमच्याच सहकार्याने तोंड उघडलंय.
तुम्ही चार दिवसापूर्वी अभिजित पवार येण्याच्या आधी रोहन बिल्डर चिटिंगमध्ये आतमध्ये होता, त्यांनी पेडर रोडच्या चार मजली इमारतीमध्ये अडीच हजार फुटाचा फ्लॅट तुम्हाला एका व्यवहारात दिलेला जेव्हा तुम्ही मंत्री होते, आणि ते रिडेव्हलपमेंटमध्ये बिल्डिंग जाणार आहे, त्याला पाच हजार फूट भेटणार आहे. अभिजित पवारचा पक्षप्रवेशच्या तीन चार दिवसापूर्वी अभिजित पवार तुमच्यासोबत ते फ्लॅट बघायला पण गेला होता. हे पण आम-, तुमच्या स्वतःच्या स्वी साहेब अभिजित पवारनीच आम्हाला सांगितले. तुम्ही एका आर टी I ॲक्टिव्हिस्टच्या पी एला तुमच्याच माणसांनी कसं पाठवलं ते पण आम्ही पुढे काढणार आहोत.